सर्वप्रथम Today India News चे ब्युरो अखिलजी देशमुख और त्यांचे सर्व टीम मुंबईची, ह्यांचा मी पहिले प्रथम मी आभारी आहे. आमचे मित्र सी.जी. सबनीस पाटील साहेब, ॲडव्होकेट सी.जी. सबनीस जी पाटील साहेब, आज त्यांची केंद्राकडून विकास क्रांतीचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झालेली आहे. त्याच्याबद्दल मी सगळ्या प्रथम माझ्या लिंबन महाराज रेशमे और सर्व निलंगा वाशातर्फे माझं सगळं अभिनंदन करतो, कारण पुऱ्या देशामधून त्यांची एक लोकांमध्ये, त्यांचे सगळे लोकांमध्ये चर्चा आहे किंवा आमची त्यांचा आभार, सगळ्यांनीच अभिनंदन केले. महाराष्ट्रात सुद्धा त्यांचं अभिनंदन म्हणजे होऊ लागलं, वर्षाव आहे. तर त्याच पद्धतीने निलंग्यातून सुद्धा मी लिंबन महाराज रेशमेतर्फे मी त्यांचं अभिनंदन करतो. जात वर्ण सर्व जातीला घेऊन, जातीभेद पंथभेद या पूर्वीपासून विरोध होता व आहे. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट सी.जी. पाटील साहेब, ॲडव्होकेट सी.जी. सबनीस पाटील यांचे घराण्याचा वारसा आहे. या पुढील देशाचे वातावरण पुन्हा जातभेद वर्ण बदलण्यासाठी ॲडव्होकेट सी.जी. सबनीस पाटील साहेब यांच्या पुढील वाटचालीस माझ्या सहयोग आहे आणि माझे जिवलग मित्र, माझे विचाराचा, माझ्या घराण्याचा वारसा बी वारकरी संबंधाचा असल्यामुळं त्यांचे माझे पहिलेपासून सूत्र जमतात. जात पंथ 18 पगड समाजाला आम्ही घेऊन जाणारे, समाजामध्ये वावरणारे लोक आहोत. त्याच्यामुळं आदरणीय सी.जी. सबनीस साहेबाला पुरा देशातूनच त्यांची वाहवा होत आहे, तर महाराष्ट्रात सुद्धा त्यांची वाहवा होते आणि त्याला शुभेच्छा सर्व लोक देतात. पण माझ्या फॅमिलीकडून मी महाराष्ट्रातच काय, निलंगा आणि लातूर जिल्ह्यातून मी हार्दिक शुभेच्छा देतो, हार्दिक शुभेच्छा देतो.